गेल्या आठवड्यांमध्ये एटीएम फोडण्याचा प्रकार मुसळगाव एमआयडीसी येथे घडलेला होता. तसेच तेथील सुरक्षा रक्षकाला चाकूचा धाक दाखवून मारहाण करण्यात आली होती. या घटनेचा तपास सिन्नर एमआयडीसी पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस तपास करत असताना दोघांना अटक केली असून दोन जण फरार झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. तेरा मार्च रोजी पहाटेच्या सुमारास मुसळगाव परिसरात रॅक्यू रोमिडियस प्रायव्हेट लिमिटेड या औषधाची पावडर तयार करण्यात येणाऱ्या कंपनीच्या सिक्युरिटी गार्डला अज्ञात चार आरोपींनी चाकू व कोयत्याचा धाक दाखवून मारहाण व दमदाटी करून कंपनीच्या ऑफिसमधील सीसीटीव्ही कॅमेरे, डीव्हीआर, मॉनिटर, वस्तू लिफ्ट करण्यासाठी लागणारा बेल्ट घेऊन सिक्युरिटी गार्डला दोरीने बांधून कंपनीच्या आवारातील पार्क केलेली कंपनीची व्हॅरिटो कार जबरीने चोरून नेल्याची घटना घडली होती. त्याच दिवशी पहाटे सदर चोरीच्या कारमधून या आरोपींनी मुसळगाव एमआयडीसी परिसरातील सारस्वत कोऑपरेटिव्ह बँकेचे एटीएम मध्ये प्रवेश करून सिक्युरिटी गार्डला कोयत्याचा धाक दाखवून मशीनला पट्ट्यासारखा दोर बांधून एटीएम मशीन सदर कारने बाहेर ओढून सिक्युरिटी गार्डला रूममध्ये कोंडून जबरी चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. सदर एटीएम मशीनमध्ये सुमारे चौदा लाख रोख रक्कम होती. सदर दोन्ही घटनांमध्ये एमआयडीसी सिन्नर पोलीस ठाणे येथे जबरी लुटमारीचे दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदर गुन्ह्यात आरोपींनी चोरून नेलेली चॉकलेटी रंगाची महिंद्रा व्हेरिटो कार क्रमांक एम एच पंधरा ई पी पासष्ट सदुसष्ट ही घटनास्थळावरून काही अंतरावर बेवारस स्थितीत मिळून आली होती. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग निलेश पालवे यांनी वरील घटनेच्या अनुषंगाने सविस्तर माहिती घेऊन एमआयडीसी सिन्नर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व एमआयडीसी सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर याची पथके सदर गुन्ह्याचा संयुक्त तपास करत होते. सदर गुन्ह्यातील आरोपींची गुन्ह्या करण्याची पद्धत, गुन्ह्यातील साक्षीदारांनी आरोपीचे सांगितलेले वर्णन व त्यांची बोलीभाषा यावरून स्थागुशाचे व मुसळगाव एमआयडीसीनी पोलिसांना या गोपनीय माहिती मिळाली. सराईत गुन्हेगार प्रवीण उर्फ भैया गोरक्षनाथ कांदवळकर, राहणार शहा, तालुका सिन्नर. त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा व एमआयडीसी सिन्नर पोलिसांनी मुसळगाव परिसरातून आरोपींना ताब्यात घेतले आहे. स्थानिक गुन्हे शाखा व एमआयडीसी पोलिसांनी मुसळगाव परिसरातून संशयित आरोपी गोरख लक्ष्मण सोनोने वय वर्ष अठ्ठावीस व सुदर्शन शिवाजी ढोकणे वय वर्ष अठ्ठावीस, दोघेही राहणार मुसळगाव यांना ताब्यात घेत चौकशी केली. त्यावर त्यांनी भैया कांदवळकर व एक विधी संघर्षित याच्यासह कार चोरी व एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला असल्याची कबुली दिली आहे. त्यातून पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेला लोखंडी कोयता व मोबाईल जप्त करण्यात आला आहे. आरोपींना पुढील तपासाकामी एमआयडीसी पोलिसांच्या हवाली करण्यात आले आहे. गुन्ह्यातील मुख्य आरोपी कांदोळकर याचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर उपनिरीक्षक किशोर पाटील, गुन्हे शाखेचे अंमलदार विनोद टिळे, गिरीश बागुल, हेमंत गरुड, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक भगवान शिंदे, योगेश शिंदे, नवनाथ चकोर, प्रकाश उंबरकर, विक्रम टिळे, प्रशांत सहाने यांच्या पथकाने दोन्ही गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, सिन्नर.